आम्ही आम्हाला सगळ्यांना तुमाल जेलमध्ये लागू देतो आता जेलमध्ये लागण्याची जेल भाषा करणार आहे देवेंद्रजी आणि ते एक बदल झालेला देवेंद्रजी भेट काही गैर नाहीये पण मला भेट मेला भेट भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी थेट नेते असते यांना मध्ये टाकण्याचं ते कारस्थान केलं गेलं ते तर जग आहे परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटपही केलं होतं आणि म्हणाले आम्ही तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकू आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये आणि ते आ, एक अमूलाग्र बदल झालेला दिसतोय चांगली गोष्ट आहे आणि त्याला मी म्हणेन

सभागृहामध्ये आपली मतं मांडली पाहिजे सभागृह कशाला आहे हे अधिवेशन आहे लोकांच्या समस्या आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आहे आणि त्याला सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे परंतु फक्त बाहेर नवटंकी करायची पायऱ्यांवर बसून रोज त्याच तुम्ही काय म्हणतो त्याला रोज तुम्ही ते दाखवता आणि तर त्यांनी समाधान मानलेलं आहे आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे अधिवेशन हे फार महत्वाचं असत हे अधिवेशन विदर्भात आहे विदर्भाच्या लोकांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी विरोधी पक्षाने मांडलं पाहिजे सरकारने विदर्भासाठी काय काय केलं आता सांगत के नाही परंतु विदर्भाला देखील खूप मोठ्या प्रमाणावर अडीच वर्ष न्याय दिले सोयाबीनच्या दरावरती आंदोलन करतात विरोधात त्यांना भाव देत नाही अरे बाबा आमच्या माहिती सरकारने पाच पाच हजार रुपये हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई कोटी आतापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये दिले आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला सहा केंद्राचे सहा आमचे पीक मोफत साडेसात एच मोटर पंपाची वीज बिल मोफत अशा अनेक योजना सरकारने केल्या जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये या गेल्या मागच्या अडीच वर्षात महायुतीच्या काळामध्ये आम्ही दिलेल्या आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही कधी वाऱ्यावर सोडणार नाही आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार अतिशय वेगाने काम करेल आणखी गतिमानतेने आम्ही काम करत